पप्पा.
काय रे बस बाळा, बस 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 काय खुश आहे ना?
अयो बस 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 बस.
हा, मी लय खुश आहे.
आणि मग काय म्हणतेस?
अगं ऐश्वर्या, तुला माहिती आहे का?
काय?
खरंच लय नशिबाने राव तू, तुला बाप लय भारी भेटला राव खरंच. अगं तुझ्या लग्नावर माहिती का भाऊ दहा लाख रुपये खर्च करणार आहेत.
दहा लाख रुपये?
अगं हे तर काहीच नाही.
ए गतडिया अरे दहा लाख फक्त डीजेला घोड्याला ह्याला करणार आहे बाकीचा खर्च तर भरपूर आहे.
हा. बघ
आणि हे बघ, चेक घेऊन आलोय मी दहा लाखाचा. आता ही प्रत्येकाला इसर द्यावं लागेल ना.
बघा हाय का?
हा
पप्पा आता काय करा, मा- माझ्यासोबत चला तुम्ही.
कुठं जायचंय?
मी देते तुम्हाला, चला तुम्ही चला तुम्ही चला.
अरे पण सांगशील का नाही? चल, कुठं जायचंय चल.
बरं जाऊ दे बरं मी इथं बसतो टीव्ही बघत बसतो मी.
आलो आलो आम्ही. चल.
चला.
या लवकर.
हा आलो आलोच बस बाळा अ, सर नमस्कार काय चाललंय?
नमस्कार नमस्कार बसा. छान
छान चाललंय का?
आज दोघं आलाय तुम्ही आयशूला घेऊन आलाय आज.
ए हा ते आलो घेऊन तिनंच लय हट्ट धरला म्हणली चला पप्पा मला भेटायचंय, सरांना मला भेटायचंय.
अरे वा.
हं, आता कसं काय कामाला ही लागली ना.
होय.
हा, चांगल्या जॉबला लागली.
अरे जॉब लागला म- म्हणायचं आयशूला.
हम्म. मुलगा पण चांगला भेटला चांगल्या नोकरीला आहे पोरगा बी.
बर
दोघाची एकमेकांना पसंत झाली म्हणलं आता उडवून द्यावा बार.
अरे वा छान आहे की मग.
काय पोरीनं तसं नशीबच काढलं म्हणा.
अरे वा, छान आहे की मग. जावाय कुठं आहे, सर्व्हिसला कुठं आहे तो?
ते ना कॅनडाला आहे ना आय टी कंपनीमध्ये जॉबला आहे.
त्याला किती पॅकेज मिळते?
त्यांना ऐंशी लाखाचं पॅकेज असतं.
बर का सर, पोरगा बाकी चांगला भेटला बर का, कारण अं, पोरगा बाहेर देशात असतो आणि सत्तर ऐंशी लाखाचं पॅकेज मिळते मुलाला, त्यामुळं यंदा का नाही मन एकदम प्रसन्न झालेला आहे. आणि लग्नाचं तुम्ही विचारूच नका, एक नंबरनं लग्न करणार. डीजे म्हणू नका, गावात फटाकडे म्हणू नका जेवणाचा तर असा बंदोबस्त ना, पाच गावची लोक दोन दिवस किती बी खाऊ द्यावं, आणि पोराची मिरवणूक तर अख्ख्या गावात हेलिकॉप्टरनच काढणार आहे.
हम्म.
एक नंबर पोरगा भेटला.
हे बघा सर, माझ्या वडिलांना पण माहिती नाही की मी त्यांना इथं कशासाठी आणले होते. माझ्या वडिलांनी माझ्या लग्नासाठी दहा लाख रुपयाचा एकदम वायपट खर्च करायचा ठरवलाय आणि हे काय माझ्या काय बुद्धीला काय पटत नाही, म्हणून मी ठरवले, हे घ्या दहा लाख रुपयाचा चेक, आपली शाळा डिजिटल व्हावी अशी माझी इच्छा आहे.
अरे वा मुली, तुझा निर्णय किती छान आहे. असा निर्णय घेणारे जर असतील आपल्या समाजात तर निश्चितच आपल्या शिक्षणाचं स्वरूपच बदलून जाईल. आपल्या आपली शाळा तर तुझ्यामुळे डिजिटल होणारच आहे. आणि या असा जर निर्णय घेतला आणि असे वायपट खर्च करणारे लोकांनी वायपट खर्च जर बंद केला तर आपल्या शिक्षणाचं स्वरूपच बदलून जाईल. आपली गावं, संपूर्ण गावातल्या सगळ्या शाळा, गावं असं डिजिटल झाले तर येणाऱ्या काळामध्ये आपलं राज्य, देश निश्चितच पुढे जाणार आहे.
आणि याचं श्रेय खरंच तू एक आदर्श निर्माण केलेला आहेस.
तर बरं का सर, मुलीनं मला इकडं आणलं, म्हणली पप्पा चला माझं काम आहे एक दोन मिनिटं, म्हणून इकडं आणलं. पण आता हे बाकीच्या गोष्टी काय होत्या का नाही ते आता मला कळालं. समजा डीजेचा खर्च, फटाकड्याचा खर्च किंवा घोड्याला लागणारा खर्च हा वायपट खर्च आहे. आणि आता तिनं जो तुमच्या हातामध्ये दहा लाखाचा चेक दिला ना, तो खऱ्या अर्थानं हिताचं काम आहे. हिताचं म्हणजे कसं, हे डीजे किंवा फटाकडे एक तासभर वाजतील, तासभराने फक्त आनंद माणूस लुटल आणि नंतर त्याचा काहीच उपयोग नाहीये. म्हणजे ते एकदम मातीत गेल्यासारखा खर्च आहे. पण आज ही दहा लाख रुपयाचा चेक तिनं तुमच्या हातामध्ये दिला आणि डिजिटल शाळा बनवा म्हणती या.
हम्म.
जर ही डिजिटल शाळा बनली का नाही तर आयुष्यभर मुलं शिकतील, मुलांची प्रगती होईल, गावाचं नाव तालुक्याला जाईल, तालुक्याचं नाव जिल्ह्यावरती जाईल, आहे का नाही? आणि असं नाही की संपणारी गोष्ट आहे. आज एका वर्गातला मुलगा दुसऱ्या वर्गात गेला तर पुन्हा त्या वर्गात दुसरी मुलं येणारच आहेत. म्हणजे प्रत्येकाला हे अनमोल ज्ञान मिळणार आहे आणि ज्ञानाच्या जोरावरती माणूस आज चंद्रावरती गेला हे तुम्हालाच माहित आहे. मग उगाच मोकळ्यातच हा खर्च करून मोक- मोकळ्यात फटाकडे वाजवून वायपट खर्च करण्यापेक्षा मुलीनं माझा जो निर्णय घेतलाय का नाही, अतिशय सुंदर निर्णय घेतलेला आहे सर.
हम्म.
आता एक काम करतो मी, तिचं लग्न धुमधडाक्यात नाही करणार किंवा तिच्या लग्नाला डीजे नाही आणणार तिचं लग्न कोर्टातच करणार कोर्ट मॅरेज तिचं लग्न लावणार आणि जो वायपट खर्च होणार आहे का नाही तो सर्वच ख- सर्व खर्च मी का नाही त्यातून कपात करून पुन्हा तुम्हाला काय चार रुपये लागतील तर देणार.
हम्म.
पण शाळा ही आपली डिजिटल झालीच पाहिजे सर. हे दहा लाख रुपये आणि अजूनही मी काय कोणत्या गोष्टीत कपात करीन त्यातील पैसे हे पूर्णपणे का नाही आपली शाळा डिजिटल करण्यासाठीच खर्च करा आणि घेऊ द्या मुलांना शिक्षणाचा आनंद भरपूर घेऊ द्या. तर सर या बरं का, तुम्ही सुद्धा लग्नाला या.
हम्म हम्म हम्म. हो नक्की.
कोर्ट मॅरेजच करणार आणि कोर्टामध्ये लग्न होणाऱ्यांना आशीर्वाद द्यायला या. एक नंबर बाळा तू विचार केलास चला धन्यवाद सर.
नक्की नक्की येणार. धन्यवाद धन्यवाद.
चला ते चल बाळा.
धन्यवाद धन्यवाद.